आज मी बनवणार आहे कालवा मसाला. त्यासाठी इथे मी कालवा घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. इथे रेसिपीसाठी साहित्य घेतलेलं आहे ठेचलेला लसूण, चिरलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर, हळद, आगरी कोळी मसाला, कांदा खोबऱ्याचं वाटण, चिरलेला टोमॅटो, चिंचेचा कोल, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे भांड्यामध्ये मी दोन ते तीन चमच तेल गरम केलेलं आहे. त्यात हिंग घालते मी पाव चमच, ठेचलेला लसूण घालून घेते. लसूण चांगला लाल करून घेऊया. त्यात चिरलेला कांदा घालते. कांदा चांगला मऊ शिजवून घेऊया. कांदा चांगला मऊ शिजवून घेतलेला आहे. यात आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण चांगला मऊ शिजवून घेऊया. यात थोडं मीठ घालते मी, पाव चमच मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो आता चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेला आहे मी. त्यात आता मसाले घालते मी. हळद घालते अर्धा चमच, गरम मसाला अर्धा चमच, आगरी कोळी मसाला तीन चमच घालते. मसाले चांगले तेलात मिक्स करून घेते. ग्रेव्हीमध्ये थोडं मी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेते. वाटण पण चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ आपण. आता यात आपण कालवा टाकून घेऊ ग्रेव्हीमध्ये. मिक्स करून घेते चांगले. आणि या कालवामध्ये आपल्याला पाणी टाकून नाही घ्यायचं आहे, कारण कालवानं चांगलं पाणी सुटते. झाकण ठेवू आपण त्याच्यावर आणि पाच ते दहा मिनिटे शिजवून देऊ चांगलं.
पाच ते दहा मिनिटे झालेले आहेत. मी झाकण काढते. कालवण आपले चांगलं पाणी सुटलेलं आहे. पाणी आपण अजिबात वापरलेलं नाही. आता यात मी चिंचेचा कोल घालून घेते. तुम्ही आमसूल पण वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकते थोडा, कोथिंबीर घालते थोडी. वर झाकण ठेवते. अजून पाच मिनिटे आपण शिजून देऊ कालवा चांगली. कालवा मसाला तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.